नमस्कार, मी तुमची host Goldy from Oldie Goldy recipes. आज आपली रेसिपी आहे ना, म्हणजे मी तुम्हाला काही शिजवायला लावणार नाही आहे, पण आज आपण मस्तपैकी मल्टीपर्पज ताक, पन्ह, सरबत, कोल्ड्रिंक मसाला बनवणार आहोत. घरच्याच साहित्यातनं हा मसाला बनलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा मसाला नक्की पहा. उन्हाळ्यामध्ये पातळ ताक केलं तरी हा मसाला टाकता येतो. तर आपण आता रेसिपी बघताना या सगळ्या गोष्टी बघू. आत्ता मी सांगितलं तर खूप वेळ जाईल. चला स्वयंपाकघरात. हा जो साहित्य मी घेतलाय मी तुम्हाला दाखवते. हे मी घेतलंय जिरं, हा म्हणजे वाळलेला पुदिना आहे, नाही हा वाळलेला पुदिना, ही कोथिंबीर आहे वाळलेली, साखर, वाळलेलं आलं, धणे पावडर, साधं मीठ, काळं मीठ, शोपा, लिमसट पावडर, मिरे आणि जिरे. हे सगळं का घेतलं, कशासाठी घेतलं, हे सगळं आता करताना तुम्हाला सांगणार आहे. हा मसाला बघण्यासाठी आता इकडे आपल्याला गॅसजवळ जावं लागेल. नेहमीप्रमाणे मी हा मसाला धणे पावडर मी ह्याच्यात घालते आणि धणे पावडर थोडेसे धणे आपण पॉपअप होऊ देऊया आणि मग आपण थोडेसे धणे गरम झाले की त्यातच आपण जिरं आणि काळे मिरे टाकणार आहोत. आता बघा, हा जो मी तुम्हाला मसाला दाखवते आहे हा मसाला इतका मल्टीपर्पज आहे. आता उन्हाळा आला आहे आणि तुम्हाला कैऱ्या मिळतील आंबट एक पुढच्याच महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यात. मग कैरीचं पन्हं आपण करून ठेवतो, त्यात आपण वेलची पावडर तर घालतोच, त्यामुळे नंतर आपल्याला जर परत त्यात दुसरा मसाला घालायचा असेल आणि पन्हं आपल्याला खूप छान करायचं असेल तर आपल्याला पन्ह्यामध्ये हा मसाला घालता येतो. म्हणून मी तुम्हाला आत्ताच म्हटलं हा मल्टीपर्पज मसाला आहे. आता हे धणे छानपैकी गरम झालेत आणि या गरम धण्यामध्येच मी आता हे जिरं टाकलं आहे. याच कपाने मी मोजून सगळं घेतलं आहे आणि काही आपल्याला कमी प्रमाणात घ्यायचं आहे, जसं हे काळे मिरे, शोपा या कमी प्रमाणात घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या कपाचा हा अर्धा भाग आहे. हे छोटे कप म्हणजे त्या कपाचा अर्धा भाग आहे, त्यामुळे मी तो तिथे घेतला आहे. आपण हा मसाला आता बघणार आहोत. खूप सुंदर हा मसाला होतो आणि असं नाही आहे की हा आपल्याला फक्त ड्रिंक्सवरच घालता येतो. आपल्याला हा मसाला मस्तपैकी आपण जर भेळ केली, मुरमुरे काल मुरमुऱ्यांवर सुद्धा, कालवलेल्या मुरमुऱ्यांवर हा आपल्याला मसाला घालता येतो. आपण फ्रूट कापतो, काकड्या, टरबूज, खरबूज, आंबा, ही जी फळं आपण कापतो, लिची किंवा अजून काही, तर त्या फळांवर आपल्याला हा मसाला घालता येतो, कारण हा पूर्णपणे मल्टीपर्पज आणि औषधी मसाला आहे. आपण याच्यामध्ये कुठलंही कृत्रिम गोष्ट वापरलेली नाही. हा मसाला फक्त एकच आहे. याचं छान खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजायचं आहे, काळं होईस्तोवर भाजायचं नाही आहे. बघा आता छान आता दोन तीन धणे पॉपअप पण झाले, जिरं पण छान झालं आहे, फुटतंय जिरं. आता हे सगळं व्यवस्थित अजून थोडंसं पॉपअप होऊ देते जिऱ्याला, चांगलं फुटू देते, मग आपण काढून घेऊ. याला काळं अजिबात करायचं नाही. अरे वा, खमंग वास सुद्धा जिऱ्याचं. मी काढून घेतलं, कारण याच्यापेक्षा जास्त आपल्याला करता येणार नाही. आता हे काळे मिरे आणि आपण शोपा सगळं एकत्र केलेलं आहे. शोप का घालायची त्याचं रिझन आहे. उन्हाळ्यामध्ये आपण बाहेर जातो खायला, लग्नामध्ये, वेगवेगळ्या फंक्शन्समध्ये, मी आता नावं नाही घेत फंक्शनचे, वेगवेगळ्या फंक्शनमध्ये जाऊन आपण खातो. काही बऱ्याचशा गोष्टी आपल्या पोटाला न पचणाऱ्या असतात, पण तोंडाची चव वाढवण्यासाठी आपण त्या गोष्टी खातो आणि मग आपल्याला होतो गॅस. त्या गॅससाठी या मल्टीपर्पज मसाल्यामध्ये औषध म्हणून मी ही शोप टाकली आहे. बरं, या शोपीची चव त्याच्यामध्ये खूप छान येते. असं वाट वाटतच नाही की आपण काही टाकले म्हणजे वेगळं काही टाकलं आहे. इतकी खमंग आणि सुंदर चव येते त्या शोपेची की ते सरबत किंवा ताक किंवा पन्ह किंवा कोल्ड्रिंक नुसतंच पीत बसत राहावंसं वाटतं. किंवा बरेचदा आपल्याला असंही वाटतं की हातावर घेऊन हा मसाला खावा, इतकं छान. म्हणजे जर तुम्हाला कधी खरंच खूप त्रास झाला तर पाण्यामध्ये कालवून हा मसाला जरी तुम्ही नुसतं पाण्यासोबत पिलात तरीसुद्धा पोटातले गॅस कमी व्हायला मदत होते. आता हा थोडासा गॅस मोठा करते, कारण माझं हे म्हणजे जवळपास शोपा तर झालेले आहेत, काळे मिरे थोडे पॉपअप व्हायला पाहिजे, ते होत आहेत आता. काळे मिरे पॉपअप झाले की मग मी बाकीचं मला आता यात काहीही भाजायचं नाही. हे आलं मी घर किसून हिवाळ्यामध्येच वाळवून ठेवलं होतं. जवळपास पाच किलो आळ आलं मी वाळवून ठेवत असते हिवाळ्यामध्येच. ते पाच किलो वालं आलं वाळवल्यानंतर जेमतेम एक किलो होतं, पण हे वाळलेलं आलं सुंठ पावडरचं काम करतं. आता हे पण झालं आहे. मी आता गॅस बंद करते. आता आपल्याला तो मसाला थंड झाला की मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचा आणि दळून आणायचं आहे. ते दळून आणल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये मी काय काय घालते ते तुम्हाला सांगते. हे आलं माझं वाळवलेलं असलं तरी पण मी या भाजलेल्या मसाल्यावर आलं टाकून देते आहे, कारण काय होईल म्हणजे या आल्याचे रेषे असतात ना, ते अगदी कुरकुरीत होऊन जातील. तसंही ते कुरकुरीत आहे, पण आणखीन ते कुरकुरीत होऊन जाईल. आता मी हे दळून आणते तेव्हा तुम्हाला दाखवते. भाजलेले हे सारे मसाले आता कोमट झाले आहेत, तर मी आता याच्यामध्ये यांना घालते मिक्सरमध्ये, मिक्सरच्या जारमध्ये. हा मिक्सरचा जार अर्धाच भरला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त भरता कामा नये, म्हणून जरा काळजी घेते. पण माझ्या कपाचं माप इतकं व्यवस्थित आहे की ते मला मिक्सरमध्ये जास्त बसत नाही. आता बघा हे छान झालं आहे. हे झाल्यानंतर, हे दळून आणल्यानंतर त्याच्यामध्ये हे म्हणजे ही पुदिन्याची जी पानं आहेत ती मी टाकून पुन्हा दळून घेणार आहे, कारण आपल्याला पुदिन्याचा स्वाद लागला पाहिजे. आणि ही साखर, आता साखर मी याच्यातच टाकते आहे, म्हणजे साखर याच्याबरोबर दळून येईल आणि साखरेबरोबरच हे लिंबूसत्व टाकते. आता तुम्ही म्हणाल लिंबूसत्व का टाकलं, तर लिंबूसत्व आणि साखरमुळे या मसाल्याच्या याच्यात किडे लागणार नाहीत म्हणून. आता मी हे दळून आणते. मसाला मी दळलेला आहे, पण त्याच्यात आता हे दोन्ही मिठं मी घालून घेणार आहे. हे जवळपास चार चमचे काळं मीठ आहे आणि हे चार चमचे साधं मीठ आहे. आता मी हे त्या मिक्सरमध्ये घालून दळून आणते. हा चाट सॉरी हा आपला मल्टीपर्पज मसाला जो आहे ताकाचा, तो मी दळून आणला आहे. आता मी यात हे काढून घेते. चाट मसाल्यामध्ये बऱ्याच गोष्टी वेगळ्या पडतात, त्या मी यात घेतलेल्या नाही आहेत. फक्त मी ताकाच्या पुरतं जे पाहिजे तेच घेतलं होतं. त्यामुळे हा ताक, सरबत, कापलेली फळं, पन्हं आणि घरात कोल्ड्रिंक्स असतील तर कोल्ड्रिंक्सवर टाकायचा हा मसाला आहे उन्हाळ्यामध्ये. आता हे जी आपली याची पावडर आहे, सॉरी ही वाळलेली जी पानं आहेत ती मी आता एका ताटात काढून घेते, पुदिन्याची पानं. आणि ही बघा मी हातानेच ही पुदिन्याची पानं कुचकरत आहे. मिक्सरमध्ये फिरवली असती तर मिक्सर गरम असतो, मग याची जी याचा जो फ्लेवर आहे तो निघून जातो म्हणून. आणि ही पुदिन्याची पानं पण मी दहा बारा गड्ड्या आणून व्यवस्थित वाळवून एक डब्बाभर पुदिन्याची पानं करून ठेवली. हातालासुद्धा ही पुदिन्याची पानं चुरली की फार सुगंध लागतो. आता ही पुदिन्याची पावडर मी यामध्ये टाकलेली आहे. आता हे छानपैकी आपण मिसळून घेऊया.
पुदिना किंवा कोथिंबीर आपण बाहेरून आणली हिवाळ्यामध्ये तर ती छानपैकी निवडायची, पुसून घ्यायची, धुवून पुसून गड्डीवर एक दिवस फॅनमध्ये पातळ कपड्यावर ठेवायची. वाळली की तिचे पानं तोडून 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 एखाद्या बोलमध्ये, पसरट बोलमध्ये किंवा एखाद्या ताटात ताटलीत ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं. अक्षरशः ती छान वाळते, त्याचा वाससुद्धा जात नाही. याचा खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे या मसाल्याचा. आता ही जी कोथिंबीर आहे ही मी अशीच यात टाकणार आहे. या कोथिंबीरीला आपण काहीही करणार नाही आहोत का, त्याचं रिझन आता तुम्हाला कळेल. ही कोथिंबीर वाळलेली आहे आणि काय होतं, जर आता एखाद्या उपासवाल्या माणसाला कोथिंबीर नाही चालत आणि तुम्ही पन्हं केलं तर ते पन्हं तुम्ही गाळू शकता, म्हणजे ती कोथिंबीर वर वर राहते. हा मसाला आपला त्यात किंवा मसाला चाळून पण तुम्ही टाकू शकता. तर असा हा सुंदर मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला मी या बाजूला ठेवला आणि हे ताक मी आधीच करून घेतलं होतं. आता ह्या ताकामध्ये जवळपास हे एक लिटरभर ताक आहे, तेव्हा या एक लिटरभर ताकामध्ये साधारणपणे हा एक, दोन, तीन आणि चार, चार चमचे मसाला मी या लिटरभर ताकामध्ये टाकला. माझा एक लिटरचा तो बोल आहे. खूप सुंदर याचा सुगंध सुटला. आता बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ही कोथिंबीर छान आपोआप वर येते. ताकाचा रंग बदलला. ताकामध्ये आता आपल्याला मीठ साखर काहीही घालायची आवश्यकता नाही. अतिशय छान हे ताक लागतं. पाचक ताक आपलं तयार झालेलं आहे. बरं, हा मसाला आपण त्याच्यामध्ये लिंबू सत्व घातलं आहे आणि साखर घातली आहे, त्यामुळे हा वर्षभर टिकतो. तर आता बघा तुम्हाला हे कसं वाटलं. ताकामध्ये आपण ही वाळलेली कोथिंबीर, मागे पण आपण दाल प्रेमिक्स केलं त्याच्यातही वाळलेली कोथिंबीर घातली होती. ही अशी छान वर येते आणि त्याची चव उपासालासुद्धा हे सगळं चालतं.
धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुमचे खूप खूप आभार. तुम्ही शांततेने माझी ही रेसिपी पाहिली. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की हे औषधी मल्टीपर्पज ताक, सरबत, कोल्ड्रिंक, पन्ह आणि कापलेल्या फळांवर घालण्यासाठी हा आज मी तुम्हाला मल्टीपर्पज मसाला दाखवला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा आणि एकदा खरंच हे करून पहा. करायचं, एका बरणीत भरायचा. हा थोडा थंड व्हायचा आहे मसाला. अजून थंड झाला की हा बरणीत भरणार आहे, बरणीवरच नेम त्याचे हे टाकायचे डि डिस्क्रिप्शन आणि बरणी ठेवून द्यायची बाहेरच. त्याला फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. हां, खूप पाऊस जेव्हा असेल त्यावेळेस मात्र तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर मग त्याच्या गाठी होतात. पण याच्यात किडे मात्र होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तुमचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी अगदी शांतपणे पाहिली. धन्यवाद.